आपण पाहत आहोत जनकार्य न्यूज, जनतेच्या न्याय हक्कासाठी लढणारं एकमेव न्यूज चॅनल जनकार्य न्यूज.
कारागृह हे सुधारगृह असून यातून आदर्श नागरिक व्हावेत, जिल्हाधिकारी अमोल येडगे. कळंबा कारागृहात जीवन गाणे गातच जावे कार्यक्रम संपन्न. जीवन जगताना हातून चूक घडल्याने कारागृहात बंदीजनांना शिक्षा व प्रायश्चित करावे लागते. कारागृह हे सुधारगृह असून येथील बंदीजनांनी आदर्श नागरिक व्हावे यासाठी प्रयत्नशील असल्याचे प्रतिपादन जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी केले. कोल्हापूर मध्यवर्ती कारागृह कळंबा येथील सांस्कृतिक कार्य संचालनालय व कोल्हापूर मध्यवर्ती कारागृह यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित सांस्कृतिक कार्यक्रम जीवन गाणे गातच जावे या सांस्कृतिक कार्यक्रम घेण्यात आला. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून ते बोलत होते. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून कोल्हापूर मध्यवर्ती कारागृहाचे अधीक्षक NG Sawant, अतिरिक्त अधीक्षक विवेक झेंडे, सांस्कृतिक संचालनालयाचे रोहित पाटील, कारागृहातील पोलीस अधिकारी व बंदीजन आदी उपस्थित होते. कार्यक्रमाच्या प्रास्ताविकात अधीक्षक NG Sawant यांनी कारागृह हे बंदीजनांना सुधारणा व जीवनमान बदलण्यासाठी असून यासाठी सकारात्मक दृष्टिकोन ठेवावा असे सांगितले. महाराष्ट्र राज्यातील 36 कारागृहांमध्ये आज एकाच वेळी सांस्कृतिक कार्यक्रमातून कारागृहातील बंदीजनांना समाजातील मुख्य प्रवाहात आणणे, देशप्रेम प्रबोधन, बंधुभाव मार्गदर्शनासाठी आयोजन करण्यात आल्याचे सांगितले. या सांस्कृतिक कार्यक्रमात विविध गाणे व नृत्य कौशल्याचे सादरीकरण केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रशांत आयरेकर व आभार एकनाथ वायकुळे यांनी मानले.
जनकार्य न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.